नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता जीवा घरी आलेला असतो, सोबत नंदिनी आणि मानिनी बोलत असतात. तर इकडे जीवाची अवस्था बघून आता मानिनी आणि नंदिनी त्याला प्रश्न विचारतात, तेव्हा जीवा काही उत्तर देत नाही, तो त्याच्या विचारांमध्येच असतो. दुसरीकडे मानिनी म्हणते की मी चहा ठेवते आणि असं म्हणून ती तिथून निघून जाते. दुसरीकडे जीवा मात्र सगळ्या गोष्टी आठवून आता नंदिनीला जवळ घेत खूपच रडतो. त्यामागे आता कारण काय आहे हे नंदिनीच्या लक्षात येत नाही, परंतु आज जीवा पहिल्यांदा खूप रडत असतो हे बघून मात्र तिला फारच शंका येते. दुसरीकडे मात्र आता अनिशाचं बोलणं हे काव्याला आठवत असतं की तू त्यांना नवरा मान किंवा नको मानू, पण एक माणूस म्हणून मात्र ते तुझ्याशी किती चांगले आहे, त्यांचे एफर्ट तू बघ, असं मात्र ती तिला समजावत असते. दुसरीकडे पार्थ मात्र आता काव्याला फोन करून विचारतो की तुम्ही कुठे आहात, तेव्हा काव्या आपल्याशी खोटं बोलते आहे हे त्याला जाणवतं आणि त्यानंतर वसुंधरा आत्या त्याला जे म्हटली असते की तुझी बायको नक्की कॉलेजमध्येच जाते की अजून काय करते हे तुला माहिती तरी आहे का, या गोष्टीचा त्याला पुन्हा एकदा आठवण होते आणि त्याला फारच वाईट वाटतं. त्यानंतर तो घरी निघून जातो. इकडे मात्र विक्रांत आणि मानिनी चेस खेळत असतात. त्यानंतर मात्र आता नंदिनी ऑफिसमधल्या काही घडामोडी विचारत असते जीवाला, परंतु जीवा तिला सरळ काहीच उत्तर देत नाही आणि पुन्हा त्याला त्याच त्याच गोष्टी आठवतात. त्यामुळे नंदिनी इकडे विचारात पडते की नक्की घडलंय काय ऑफिसमध्ये. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सतत काव्याच्या मागे मागे फिरणारा पार्थ आज तिच्याशी एकही शब्द बोलत नाही. या गोष्टीचा तिला प्रचंड त्रास होतो, त्यामुळे ती सतत त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. तुमच्या वागण्याचा मला त्रास होतो आहे असं म्हणते, परंतु पार्थ म्हणतो की काही झालं तरी आज माणसाची काय किंमत आहे ते माझ्या लक्षात आलं आहे. तेव्हा काव्या म्हणते हे पण आई म्हणते का, हसून विचारते. तेव्हा पार्थ म्हणतो नाही, हे मीच म्हणतो. दुसरीकडे आता काव्याला यावर काय करावं हे समजत नाही, त्यामुळे ती विक्रांतला विचारते की माझ्या मैत्रिणीचा एक मित्र आहे, तो तिच्याशी नाराज आहे, तर काय करायला हवं. तेव्हा मात्र विक्रांत तिला सल्ला देतो आणि त्यानुसार ती वागण्याचं ठरवते. दुसरीकडे मात्र जीवा पहिल्यांदाच आपलं सगळं मनातलं नंदिनीला सगळं सांगत असतो, त्यामुळे नंदिनी खुश होऊन जीवाला म्हणते की आज Lagnanatar पहिल्यांदाच तुम्ही माझ्याशी इतकं मन मोकळेपणाने बोलला आहात. हे ऐकून मात्र जीवाला सुद्धा नंदिनीच्या बोलण्याचं फारच आश्चर्य वाटतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.